तर फक्त दोनशे नऊ रुपयाला एक साडी, आठशे छत्तीस रुपये होतात चार साड्यांचे. तर मी या साडीचा सेट घेऊन आली, म्हणजे आठशे छत्तीस रुपयामध्ये मला चार साड्या भेटल्या.
हाय हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मस्त आता सकाळ झाली आहे. आम्ही सकाळी साडेपाच पावणे सहाला आलो आणि अजिबात झोप झालेली नव्हती. आल्यानंतर झोप काढलेली तुम्हाला दिसत असेल चेहऱ्यावरून, डोळे किती सुजलेले आहेत.
बारीक झाले.
<laughs> हा, आणि हे बघा माझी शॉपिंग, खूप छान खूप मस्त लग्नाची शॉपिंग केली आहे मी. पण कसं आहे माहिती का, अजून लग्नाला वेळ आहे आणि थोडासा सस्पेन्स ठेवणार आहे मी, दाखवेल तुम्हाला नंतर, लग्नाच्या वेळेसच दाखवेल. तुम्ही डायरेक्ट मला, मी जेव्हा रेडी होईल ना तेव्हाच मला बघशाल.
हम्म. आता यामध्ये फक्त तीन लेहंगे घेतलेले, ते पण लग्नाचा नाही घेतलेला अजून आपण.
हा, वेडिंगचा वगैरे घेतलेला नाहीये, पण एक्स्ट्रा घेतलेले दोन लेहंगे आणि एक दिवाळीसाठी घेतला आहे मी, तो तुम्हाला दिवाळीच्याच दिवशी दाखवेल.
हां, फक्त मेहंदीचा, संगीतचा दोनच आणि दिवाळीचा तीन घेतलेले.
मेहंदी आणि तीन घेतलेले. अजून वेडिंगचं पूर्ण बाकी आहे.
बघितले पण तिथे खूप छान छान होते.
हो, खूप छान बघितले आम्ही, बघून आलोय रेट वगैरे, एक अंदाज घेऊन आलोय.
आपण
एवढं सगळं सामान आणायचं म्हटलं बसमध्ये ट्रॅव्हल्समध्ये आणता येत नाही. नेक्स्ट नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा फोर व्हीलर करून जाऊ आणि तेव्हा आम्ही कितीही म्हणजे जे पसंत येईल ते आणू शकतो. ह्या वेळेस कसं झालं होतं, खूप जास्त सामान झालं होतं, खूप हेवी झालं होतं बॅग्स, म्हणून आम्हाला इतकं आणता नाही आलं. खूप छान कपडे होते, खूप मस्त होते, प्राईस पण छान होते आणि सिम्पल आणि छान याच्यामध्ये रेंजमध्ये आम्ही हे घागरे आणलेले आहेत. दाखवेल तुम्हाला नंतर.
<laughs> ब्लाऊज वगैरे शिवायचे अजून, कारण फिटिंग केल्याशिवाय ते समजणार नाही, घालून बघितल्याशिवाय.
हो, आता तेच करणार आहे मी, समजणार नाही. हम्म, तर तेच करायचे आता, म्हणूनच ते लवकर घेऊन ठेवले, कारण कसं आहे नंतर मला सुट्टी नाही भेटणार ना, तर आतापासूनच थोडी थोडी तयारी आपण सुरू करून देणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळेच त्यांना घेऊन गेलो होतो, कारण मग लग्नाची शॉपिंग करायची होती ना, लग्न वेडिंगचा पण घागरा बघायचा होता, एक चॉईस केलेला आहे, पण बघू अजून. अजून आहेत ना चार महिने, चार महिन्यामध्ये भरपूर व्हरायटीज वगैरे येतील, वेगवेगळे नवीन नवीन पॅटर्न्स येतील, मग आताच का घेऊन ठेवायचा, म्हणून ना थोडं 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 करून एक एक गोष्ट करू आपण.
हम्म. हम्म. चार महिन्यांनी नाही जाणार आहे आपण, आता एक दीड महिन्यातच जाणार आहे.
हो का,
गणपती बाप्पा बसण्याच्या आधीच जावं लागेल आपल्याला, नंतर वेळ नाही भेटणार.
हो, कारण दिवाळीमध्ये वेडिंग आहे ना, तर त्याच्या दोन महिने आधीच मला ब्लाऊज वगैरे शिवायला टाकणं वगैरे बाकीचे सगळे कामं करायची.
हां. हम्म.
तर पुढच्या महिन्यात मे बी पुढच्या महिन्यानंतरच एक दीड महिन्यात आपल्याला परत जायचंच आहे, तर तेव्हा तुम्हाला सगळं दाखवण्यात येईल.
हम्म. चल आवर, उशीर झाला आता. आता सकाळचे नऊ वाजले. सकाळी आम्ही आल्यानंतर खूप काही गडबड, सर्व काही आवरलंय, आंघोळी वगैरे झाल्या, फ्रेश झालो, पूजाचा टिफिन झाला. आता पूजा निघते हॉस्पिटलला आणि मी काही साड्या आणलेल्या आहेत त्या थोड्या वेळाने तुम्हाला निवांत दाखवते, कारण पूजाची घाई होती त्यामुळे तिने तिचं तिचं सांगितलं तुम्हाला. बऱ्याच ताईंना पूजाचे लेहंगे लग्नाचे जे काही बघायचे असेल पण बघ बघायला भेटेल तुम्हाला, सर्व काही बघायला भेटेल. पण आता ते ब्लाऊज नाही, फिटिंग नाही, काही नाही, त्यामुळे मग ती बोलली की व्यवस्थित सर्व झाल्यानंतरच आपण दाखवू सर्वांना. चला ताक केलंय ग, बॉटलमध्ये घे भरून.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. हे कामाचा दिवसभर आवाज चालू राहतो, ठोका ठाकी मशीनचा सर्व काही आवाज ऐकू येत असेल तुम्हाला. तर मी यामध्ये ना काही साडी आणलेल्या आहे डेली यूजसाठी, मला ज्या लागत होत्या त्या, कारण रोज मला रेसिपी करताना रील बनवताना साडीवर करावं लागतं ना सर्व काही शूट, त्यामुळे मग मी फक्त मला डेली यूजच्या साड्या आणलेल्या आहे. तर मी दाखवते तुम्हाला, आधी त्या दाखवते नंतर या दाखवते. तर हे बघा, तर हा साड्यांचा सेट, यामध्ये चार साड्या आहे. तर मी ज्या अजमेरा फॅशनमध्ये गेली होती ना तर तिथे ना एक सिंगल साडी ते देत नव्हते. तर चारचा पाचचा सहाचा असा सेट असतो, तोच पूर्ण घ्यावा लागतो. तर पाचचा सहाचा सेट पण होता, पण त्यामध्ये ना सर्व पॅटर्न एकसारखे, फक्त कलर वेगळे वेगळे असं असायचं. तर मग मी हे जे घेतलंय ना तर यामध्ये ना कलर पण चेंज आहे आणि ज्यावर डिझाईन आहे ना तर ती पण थोडीफार अशी वेगवेगळी आहे, सेम अगदी असं सेम नाही आहे, सेम टू सेम. तर मी ह्या आहे ना चार घेऊन आली, मला रोजच्या वापर वापरण्यासाठी लागत होत्या ना, म्हणून मग ह्याच मला आवडल्या. कारण तुम्हाला माहिती आहे मला डेली यूजसाठी ना अशी पातळ सुळसुळीत साडी हवी होती. तर ह्या साडीला आहे ना लेस नाही आहे, पण मी लेस लावून घेणार आहे, कारण या साड्या मला खूप परवडल्या. तिथे अजमेरा फॅशनमध्ये खूप छान छान कपडे साड्या खूप व्हरायटीमध्ये, खरंच मला खूप छान वाटलं. आणि बऱ्याच साड्या अशा होत्या की ही घेऊ की ती घेऊ असं व्हायचं माझं तिथे. पण मला पुन्हा जायचं आहे ना दीड दोन महिन्यानंतर पूजाच्या लग्नाची शॉपिंग करायला, त्यावेळेस मग मी सर्वांसाठी तिथून साडी आणणार आहे, माझ्या फॅमिलीला, नातेवाईकांना, बहिणीला, मावशीला, सर्वांनाच. तर म्हटलं चला त्यावेळेस आल्यानंतर घेऊच आपण ते सर्व काही सेट साड्यांचे, कारण एका सेटमध्ये पाच साड्या सहा साड्या अशा होत्या. पण मग मी ह्या चार मला आणल्या आहे माझ्यासाठी. तर हा ब्लू कलर हे बघा एकदम पातळ आहे आणि साडी ना लांबीला पण खूप मोठी आहे, कारण मी माझ्या अंगावरची जी साडी आहे ना तिला लावून बघितली तर एवढीशी ती उंचीला पण हाईटला एक्स्ट्रा आहे चार बोटांनी, आणि लांबीला तर खूपच मोठी आहे, म्हणजे खूप जास्त साडी ह्या साडीपेक्षा ही साडी जास्त लांबीला आहे. पण ह्या साडीमध्ये ना ब्लाऊज पीस असा वेगळा नाहीये, पूर्ण एकच साडी. तर मला याच्यावरती ब्लाऊज पीस मी दुसरे घेऊन शिवून घेत असते, कारण मला साडीतलं अस्तर लावून ब्लाऊज आवडत नाही, कारण ते असं जाड वाटतं ना, त्यामुळे मग मी सेपरेट यावरती पातळमधला ब्लाऊज पीस घेऊन शिवून घेत असते टेलरकडून. त्यामुळे मला ह्याच प्रकारच्या ह्या साड्या पाहिजे होत्या आणि मला त्या मिळाल्या तिथे. तर ह्या साड्या खूप छान आहे, एकदम पातळ आणि सुळसुळीत. मी जी साडी नेसलेली आहे ना तर हिचा पोत थोडासा हलका आहे, पण हिचा पोत आहे ना साडीचा खूप छान आहे, खूप मस्त आहे. तर अशा प्रकारची ही ब्लू साडी आहे, हे बघा.
आता ही एक तुम्हाला दाखवली मी. आणि मला हे रंग कलर नव्हते म्हणून मग मी हेच घेतले. रेड साडी मला घ्यायची होती, बऱ्याच दिवसांपासून घ्यायची होती, कारण रेड कलरची साडी मला राहिलेलीच नव्हती, त्यामुळे मग म्हटलं चला छान आहे. आणि याचा रंग पण असा खूप लाल भडक पण नाही, खूप जास्त काळपट मरून पण नाही, एकदम असा फ्रेश रेड कलर आहे. हे बघा. आणि हलक्या फुलक्या, म्हणजे हेवी नाहीये. मला खूप जास्त हेवी साडी रोजच्या डेली यूजसाठी नको होती, त्यामुळे मग मी ही अशा प्रकारे घेतली. तर ही पण खूप छान आहे. ब्लॅक साडी राहिलेली नव्हती, तर मी ब्लॅक पण वापरते कधी कधी, मला आवडते ब्लॅक साडी. एवढ्यात नव्हती राहिलेली, होती एक बहिणीने घेतलेली मला, पण ती ना अजून आलेली नाही टेलरकडून. ती पण ब्लॅक आहे, ती पण छान आहे. आणि ही पण मला खूप आवडली. हे ब्लॅक ब्लाऊज आहे ना, याच्यावरती एकदम मॅचिंग होईल. तर हे बघा, याच्यावरती लाईन आहे ना, ती लाईन पण खूप छान आहे आणि एकदम पातळ आहे. तर म्हटलं चला ह्या ब्लाऊजवरती ही एकदम परफेक्ट अशी मॅच होते. होते का? माझे बरेच ब्लाऊज आहे ना खूप साऱ्या साड्यांवरती मॅचिंग होतात, त्यामुळे मी जास्त ब्लाऊज शिवत नाही बसत, दोन तीन साड्यांवर एक ब्लाऊज होऊन जातो. तर हे बघा खूप छान आहे. आणि ही साडी तुम्हाला साडीला लावून पण दाखवेल किती लांब साडी ही. त्यानंतर पिवळा रंग मला राहिलेला नव्हता, जुन्या साड्या मी आता टाकून दिल्या, खूप जास्त वापरल्या मी त्या. तर ही पिवळी मी आणली गुरुवारच्या दिवशी घालायला, कारण गुरुवारी ना पिवळा रंग वापरावा, म्हणजे गुरुग्रह आपला बळकट होतो ना असं म्हणतात, त्यामुळे पिवळी साडी मला पाहिजे होती. तर ही पण खूप सुंदर आहे, याचा कलर खूप जास्त लाईट पण नाही, खूप जास्त डार्क पण नाही, एकदम छान आहे, मस्त असा. हे बघा कसा दिसतो पिवळा रंग मला,
चांगलं आहे.
चांगला दिसतो. राहुल मी दिसते का रे कॅमेरामध्ये?
हो मग.
पूर्ण दिसते ना? तर ही आणली. ह्या चार साड्या एका सेटमध्ये होत्या. आणि आता तुम्हाला याची प्राइस पण बघायची असेल, म्हणजे मी सांगतेच तुम्हाला याची प्राइस आहे ना खूप कमी आहे, कारण खूप कमी प्राइसमध्ये ह्या साड्या मी घेऊन आली आहे. तर फक्त दोनशे नऊ रुपयाला एक साडी, आठशे छत्तीस रुपये होतात चार साड्यांचे. तर मी या साडीचा सेट घेऊन आली, म्हणजे आठशे छत्तीस रुपयामध्ये मला चार साड्या भेटल्या आणि माझ्या मनाजोग्या भेटल्या, म्हणजे जे कलर मला पाहिजे होते तेच भेटले. आणि मला बिना ब्लाऊज पीसची साडी पाहिजे होती तशीच भेटली, म्हणजे ब्लाऊज पीस कट केल्यानंतर साडी थोडी कमी पडते. आता ही साडी मी इथून चारशे रुपयाला घेतली होती, हिचा ब्लाऊज पीस असा ब्लॅकच होता, तो काय मी शिवला नाही, त्यावरती मी वेगळा घेतला. आणि साडीच्या मिऱ्या जास्त पडत नाही, तशी ही साडी ना खूप लांबीला छान आहे, मिऱ्या वगैरे साडीच्या मस्त पडतात. आता ह्या साड्यांना फक्त लेस नाही, तर जशी ह्या साडीला लेस आहे ना अशी कापडी लेस मिळते मार्केटमध्ये, तर मी ती घेऊन येणार आहे आणि ह्या साड्यांना लावणार. चला आता ही एक साडी मी अशीच घेतली आहे, वटपौर्णिमा जवळ आली ना, हिरव्या रंगाची मोरपंखी रंगाची घेतली, काठापदराचीच घेतलेली आहे. तर हे पॅटर्न माझ्याकडे नव्हतं असं, तर हे बघा, आणि ही पण किमतीच्या मानाने मला खूप स्वस्त मिळाली आहे. साडेसहाशे रुपये सांगितले त्यांनी हिचे. तर ही पण मी घेतली, पण ही मी दुसरीकडून घेतली. बॉम्बे मार्केटला मी गेली होती, तिथे सिंगल रिटेल कपडे मिळतात ना, म्हणजे असे सिंगल आपण घेतो ना, तर सिंगल सिंगल साडी, सिंगल लेहंगे वगैरे असं मिळतात तिथे. इकडे नव्हतं मिळत सिंगल, त्यामुळे मग मी ही घेतली. बऱ्याच बघितल्या पण मला तिथे एवढ्या काही खास वाटल्या नाही. पण म्हटलं चला मी अशीच घेतली वटपौर्णिमेला, म्हटलं ही आपण घालू, काठापदराची छान वाटते ना असं पूजेला वगैरे, तर म्हणून मग मी ती घेतली. आणि ही एक साडी मी अशीच घेतली. तर मला ही साडी बघितल्यानंतर आईची आठवण आली, <laughs> कारण माझी आई ना अशाच साड्या वापरते, तिला असेच रंग लागतात, अशीच डिझाईन लागते, असाच पातळ पोत लागतो. तर तुम्हाला माझ्या आईची चॉईस सांगते मी, इतकी अवघड आहे माझ्या आईची चॉईस. साडी घ्यायला गेली ना तर तिला आम्ही एकटीलाच पाठवतो, तिच्यासोबत जातच नाही, कारण आमच्या चॉईसची साडी तिला अजिबात पटत नाही. एकतर तिला साडीवर असे मोठे मोठे डिझाईन वगैरे पाहिजे नसतात, पोत साडीचा जाड नको, एकदम पातळ स्मूथ पाहिजे. आणि खूप साऱ्या व्हरायटीमध्ये म्हणजे तिला असं साडी पाहिजे नसते, तिला फक्त असा डाळिंबी कलर, मोरपिंकी कलर, पिस्ता कलर, लाईट कलर, आकाशी कलर असे कलर आवडतात. तर हा कलर आईच्या आवडीचाच आहे, डाळिंबी कलर आहे, असं थोडासा पिंक. पण बघू आता तिला आवडते की नाही. मी अशीच घेतली आहे, एकदम सुळसुळीत पोते, डेली यूजसाठी रोज वापरता येईल अशीच घेतली आहे. कारण माझ्या आईला ना खूप हेवी आणि जड साड्या खूप साऱ्या जास्त आहे, तर ती काही त्याचा वापर करत नाही. तिच्या साडी कधी आम्ही पण वापरतो, कधी अर्चना वापरते, कारण पातळ सुळसुळीतच साडी तिला रोज आवडते घालायला, अशी हेवी साडी ती घालत नाही, म्हणून मग मी ही घेतली आहे. तर आता थोड्या वेळाने मी चालली आहे, कारण सकाळी अंशूचा मला कॉल आला होता की आज तुम्हाला भेटायला ये, म्हणून म्हटलं चला आता तिला भेटायला पण जाते. वरून मला तिने सांगितलं की येताना चॉकलेट, केक, कॅडबरी, कुरकुरे, अजून काय बरंच काहीतरी सांगितलं, एवढं घेऊन ये म्हणे. तर म्हटलं चला आता ही साडी पण आईला देते आणि बाकीच्या साड्या पण आईला दाखवते आणि सर्वांना साड्या घेणार आहे फॅमिलीला, नातेवाईकांना. पण एक दीड महिन्याने पुन्हा जाईल ना तर तेव्हा छान छान साड्या घेईल. आता ह्या मी माझ्यासाठी स्वस्तात मस्त घेऊन आले आहे, फक्त आठशे छत्तीस रुपयाच्या चार साड्या. तर चला आता हे पॅक करते आणि आता माहेरी जाते, तिकडेच सर्व काही तुम्हाला परत शेअर करते. पुढचा व्हिडिओ काय असणार आहे नक्की बघत राहा. माती वाळत टाकली का? हा
आमच्यासाठी काय घेऊन आले?
तुमच्यासाठी? बरं बरं, तुमच्यासाठी लय काय काय अंशूने काय काय सांगितलं होतं मला? कॅडबरी.
लाल होती.
तिथं काय आलं?
पक्षी. पण कसं होतं माहिती का, त्याचे तोंड काळ होत आणि त्याची अ, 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 ना तू अरे आणि ना आणि ना शपटी त्याची लाल होती.
पक्षी. असं होतं एवढं. तुम्हाला काय काय आणलं मी?
शप शप
तुम्हाला काय काय सांगितलं होतं? अगं कुरकुरे नव्हते तिथं अंशू, मी वेपर्स आणले. कुरकुरे नव्हते बरं का, वेपर्स आहे वेपर्स.
अजून
थांब ना, धर धर धर.
एकखटी एवढं देते का?
मला
थांबा हो तुम्ही. ती थांबणार का?
एवढं
तिने मला तेवढं सांगितलंय.
पण एकखटी एवढं खायला का?
अजून काय चॉकलेट?
अरे अरे
तुम्ही थांबा हो. एवढं सगळं मला अंशूने आणायला. आणि खाऊ पण नाही अंशू, खाऊ पण.
अंशू, अरे
पप्पाला चॉकलेट देते मी पप्पाला. चला घरात जाऊ.
ए अगं मामा त्याला त्याला मला घरी जा, घरी जा.
तुला खायचं का चॉकलेट? तुला देऊ का चॉकलेट? ते स्ट्रॉबेरीचं.
तुम्ही
कोणाला घरी जा म्हणते? पोरांना लोणचं आणलंय का तुम्हाला? तिकडे ठेवू का?
साड्या आणल्या का?
काय काय तुमच्या वापरायला?
बरं आहे. तिकडे स्वस्त पडत आहे का?
ही साडी बाई कशी
एकदम भारी आहे ग.
दादू, तू ज्या गावाला गेलो होते का त्या गावात आम्ही पिक्चर पाहिला.
खोल ना. हा पिक्चर पाहिला? अरे वा,
पक्षी आम्ही ऐ
कलर काय सुंदर आहे,
छान आहे कलर.
ऐक ना, आम्ही पक्षीचे फोटो काय होता.
छान आहे ग, लय भारी,
ऐ ऐ ऐ काय
एकदम मस्त आहे, कलरच लय भारी.
घालून ये ना.
आतू काय आतू.
मला असा कलर लय आवडतो.
आणली ती.
हे
मला माहित होतं ती साडी पाहिल्या पाहिल्या हिलाच आवडल. तुझ्या गावच्या काही साड्या ते हेवी साड्या, जड साड्या तू घातली नसती.
हे लय छान आहे कलर, एकदम भारी. मला माझ्या दादूने कलर लय
ऐ आम्ही
म्हटले
मस्त छान आवडतो.
पक्षी ऐ
हे ह्या माझ्या पातळ आहे, पात एकदम पातळ आहे या.
हे बघ.
ह्या आहे ना अशा माझ्या माझ्या अंगावर आहे का?
अशा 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 दोन तीन साड्या आणायच्या माझ्या ताई अशा.
अगं खूप शोधित होते, तशा शोधित होते, ही शोधून शोधून घेतली मी.
कलर लय भारी आहे, साडीचा पोत पण लय सुंदर आहे.
पण तुला तशीच आवडती म्हणून. आणि हे बघ ह्या माझ्या मी ह्या घेतल्या, ती पण छान आहे, पण तुला हे कलर नाही ना चांगला.
माझ्या याचे काठ लय आवडले मला.
माझं केस आहे चॉकलेट पूर्ण गो.
काठ पण
याला लेस लावायची, मला लेस लावणार आहे मी.
काय काय गरज नाही लेस लावायची, पण लय भारी
या खूप स्वस्त आहे, दोनशे दोनशे
अंशू, अंशू इकडं पाय, इकडं तोंड करून बस.
चार. बघ ह्या आहे ना आठशे छत्तीस रुपयाचा हा सेट आहे.
मला मोबाईल फोनवर म्हणले असती. काळी साडी तू घेल होती ना आता आज माकाने.
घेतली होती, पण ह्या सेट मध्ये नाही ना देत चेंज करून, ते सेटच्या सेट घ्यावा लागतो ना तो.
हा का?
हम्म.
ही याच्यातच मिळाली का?
नाही ग नाही, ती वेगळी. अगं मी जिथं गेले होते ना ऍड करायला तिथं आहे ना डायरेक्ट सेट देत होते, एक साडी देत नव्हते.
हा.
रबर आहे ते, रबर काढ ना.
ही पण छान आहे बरं का.
तर ही साडी मी बॉम्बे मार्केटला घेतली तुझी, कारण तिथं सिंगल साड्या द्यायचे ना.
हा म्हणूनच ती वेगळीच आहे मला, पण या चारी साड्यापेक्षा ही साडी भारी आहे.
मला माहिती होती बाई, ती साडी हातात घेताच म्हटले पूजीला, म्हटलं आजीला हीच आवडल. <laughs>
छान आहे ही पण साडी मस्त आहे. तुझीला ही साडी मस्त बरं का.
अगं पूजीला नाही, मला घेतलंय ते वापरायला.
छान आहे पण काही साड्या तुला रोजच्या वापरायला चांगल्या.
अगं रोजच्या वापरायला अशा. आता ही साडी पाहिली का, चारशे रुपयाची. हिचा पोत एकदम हलका आहे. हिचा पोत कसा वाटला?
हा छान वाटला.
मम्मी पाणी दे.
आणि हिची डिझाईन छान आहे ना, अशा डिझाईन मध्ये दोन लागले.
डिझाईन छान आहे.
माझं नाही नाही, माझं कारण नाही मी.
बापरे, किती चिडती पाहिली का तुझ्यावर.
मिस्त्रीला घाबरवतो, मिस्त्रीला घाबरवतो.
काय <laughs> अर्चना, शिव म्हणतो मिस्तीला घाबरवतो.
मग शिव घाबरतोच, तू एवढं करतीस त्याच्या भोवती.
अंशुबाई, तू शाळेत आता रडत नाही ना? नाही ना, रडायचे नाही बर का. स्टिकर काढ ना ते पदराला, काठाला स्टिकर आहे पाय. हा काढते स्टिकर.
यशोमती मैया से बोले नंदलाल.
तुला एक साडी अशी होती ना ग, तुला आठवतं का?
ताई तुम्हाला ही साडी लय छान दिसेल बरं का.
कोणती?
घातल्यावर
निळे ना? कशी वाटत या साड्या अर्चना, कशा आहे ती?
ही पण तिथूनच घेतली का? छान आहे.
वटपौर्णिमेला म्हणून घेतली मी, साडेसहाशेच रुपयाची ती.
हा का,
हा
शनिदेवाचं
छान आहे पण
हम्म.
अरे शनिदेवाचं लागलं.
तुला तो कलर छान दिसतो.
त्या लाल साड्या घेतल्या ना त्याच्यात हा कलर
ब्लाऊज पण आहे ना तुमच्याकडे आता?
ब्लाऊज तुझ्या का असेल हा, कारण ब्लाऊज याच्यावर शिवूच नको.
शिवायची गरज पण नाही. वटपौर्णिमेला घाला तुम्ही पण.
तेव्हाच घालेल.
यातला ब्लाऊज आत्ता काढला का?
नाही नाही
मोडपून आतमध्ये आहे ना, पण याच्यावरती ना प्लेनच ब्लाऊज असं घाल, पण भारी दिसते.
आहे का? ब्लाऊज कसं आहे हिच्यातला? डिझायनर आहे.
पाय ना, मी पाहिलंच नाही ब्लाऊज, खोललीच नाही का ती जास्त. मला असं वाटतंय रेडच असेल ब्लाऊज.
हा पदर आहे आणि
लावू दे.
आणि हे ब्लाऊज आहे का?
हा रेडच आहे. हा
डिझायनर आहे, डिझायनरच ब्लाऊज. पदर पण छान आहे.
अर्चना, एक साडी आण रेग्युलर वापरायची, त्या साडीला ही साडी लावून बघ ग निळी, म्हणजे त्या साड्या लई लांब साड्या आहे त्या, म्हणजे लांबीला खूप ह्या साड्या.
म्हणजे आईने घातल्या ना, भरपूर ना आईने घातली ना.
नाही ती वेगळी, ही वेगळी ना.
एवढी लांब इथून तर
हा का?
हम्म.
तुम्ही तो पण सेट आणलाय का?
नाही ग, ती ती बॉम्बे मार्केटला एक सिंगल घेतली, ती सेट मध्ये असे तर अख्खा सेट घेतला असता ना.
हा का?
हा मॅचिंग झालं का ते एकदम?
अहो त्याच्यावरच मला एकदम मॅचिंग झालं.
हम्म हा एकदम मॅचिंग झालं, एकदम परफेक्ट आहे मॅचिंग.
ताई एवढी मोठी
लहान बाळासारखी टपामध्ये बसून आंघोळ केली.
ताई हे बघा, एवढी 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 उरली.
हम्म एवढी मोठी साडी बघा, किती मोठी साडी.
एक एक फूट मोठी, एक फूट मोठी.
हा? म्हणजे ब्लाऊज पीस बरोबर निघतं, ब्लाऊज पीस निघतं ना तेवढी मोठी.
हा पण ब्लाऊज पीस नाही त्याच्यामध्ये, असं वेगळं नाही, साडीच आहे.
नाही कॉन्ट्रास्ट म्हणजे दुसऱ्या शिवाय साधं छान दिसून ना त्याच्यावर.
हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. पुढच्या व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.